नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण प्रश्न क्रमांक 4 आ हा 4 गुणांसाठीचा प्रश्न आहे. नकाशा वाचन व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे. तर पुढे दिलेल्या नकाशाचे वाचन करूया. हे भारतीय प्रमाण वेळेचे रेखावृत्त आहे आणि याचं मूल्य आहे 82 अंश 30 मिनिटे पूर्व. भारताचे दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट आहे. भारताच्या दक्षिणेकडील देश श्रीलंका आणि मालदीव. भारताच्या मध्यातून जाणारे अक्षवृत्त कर्कवृत्त 23 अंश 30 मिनिटे उत्तर आणि भारताचे उत्तर आणि दक्षिण अंतर 3200 किलोमीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढीलप्रमाणे काही प्रश्न विचारलेले आहेत, त्यांची उत्तरे नकाशामध्ये शोधूया. भारतीय प्रमाण वेळेचे रेखावृत्त कोणते? 82 अंश 30 मिनिटे पूर्व. त्यानंतर दुसरा प्रश्न, भारताचे अतिदक्षिणेकडील टोक कोणते? इंदिरा पॉईंट. तिसरा प्रश्न, भारताच्या दक्षिणेकडील देश कोणते? श्रीलंका आणि मालदीव. चौथा प्रश्न, भारताच्या मध्यभागातून कोणते अक्षवृत्त गेले आहे? कर्कवृत्त. नंबर 5, भारताचे उत्तर दक्षिण अंतर किती आहे? 3200 किलोमीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.